मित्रांनो, मी पियुष राऊत, अकोला. एसटीप्रेमी म्हणून मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे आणि एसटीचे मॉडेल किंवा लाल परी अथवा कोणत्याही राज्यातील शहरी बस वाहतूक सेवा असेल किंवा परिवहन सेवा असेल, याची मी प्रतिकृती छोट्या आकारात साकारतो. जवळपास आता 3 वर्ष होत आलेले आहे मी प्रतिकृती साकारत आहे आणि या आधीसुद्धा मी बऱ्याचशा गाड्या तयार केलेल्या आहे. या 2 वर्षात, सॉरी, या 3 वर्षात मी जवळपास 200 बसेस साकारलेल्या आहेत. त्यामधल्या एसटीच्या प्रामुख्याने एसटीवर मी जास्त करून भर दिलेला आहे, कारण की लहानपणापासूनच मला एसटीची आवड आहे आणि हे माझं पहिलं मॉडेल आहे की पुण्यातील महानगरपालिकेची PMPLची मी बस तयार केलेली आहे. एक PMPLचे कर्मचारी होते, त्यांच्या आग्रहास्तव ही मी बस तयार केलेली आहे. जवळपास ही बस तयार करायला मला 7 दिवसाचा कालावधी लागलेला आहे. शहरी वाहतूक बसचा मला काहीच मी कधी स्वतः बघितली नव्हती, ती फोटोमध्ये बघूनच मी पूर्ण तयार केलेली होती. आणि एसटीचं कसं आहे की एसटी आपण रेग्युलर प्रवास करत असतो, त्यामुळे त्याचा बराचसा अनुभव होता. त्यामुळे हे माझं खूप म्हणजे एवढं कठीण नाही गेलं, पण बऱ्यापैकी आपण प्रयत्न करून ती गाडी तयार केलेली आहे. जवळपास त्या गाडीला आपल्याला 4 ते 4.5 हजाराचा खर्च आलेला आहे. सगळे जे पार्ट्स असतील, टायर्स असतील, गाडीच्या खिडक्या अथवा पुढील भागाचा FRP, मागील, हे सगळं आपण घरी तयार केलेलं आहे आणि टोटल बस ही हँडमेड पेंटेड आहे. त्यानंतर सगळी जी बांधणी आहे आपण आपल्या घरी केलेली आहे. जवळपास तिला ज्या आपल्याला एक फोमशीटच्या पाटीपासून आपण ते तयार केलेली आहे आणि आजपर्यंत 200च्या वर गाड्या आता ह्या आपल्या झालेल्या आहेत. हे पहिलं मॉडेल असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी यामध्ये आपण आणखी प्रयत्न करून दाखवलेल्या आहेत. नमस्कार, धन्यवाद.